राही साहेब, पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगाने तुम्ही काय संदेश देसाल जनतेला? काय आता सध्या आपण बघत आहात की वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणे वाढतं आहे, ध्वनी प्रदूषण वाढतं आहे, जलप्रदूषण वाढतं आहे, ही जमीन प्रदूषित होते आहे आणि तुम्ही हे जाणता आहात. तुमच्या कवितांमधून अनेक प्रकारचा संदेश समाजापर्यंत जातोय, त्याची शासन स्तरावर, समाज स्तरावर दखल घेतली गेलेली. अक्षरशः आम्ही त्या कवितेच्या आणि आमच्याही तुमच्याही प्रेमात पडलेलो आहोत. तर समाजाला वेड लावणारं आपलं जे साहित्य आहे, त्या साहित्यातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश सुद्धा दमदारपणे जावा ही अपेक्षा तुमच्याकडून आहे, ती तुम्ही पूर्णही करता. परंतु येत्या काळामध्ये पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगाने काय व्हावं असं वाटतं, काय अपेक्षा आहे समाजाकडून आणि देशाकडून तुम्हाला आदरणीय राहील?
नारायण सुमंतांची एक सुंदर कविता आहे की झाडं एकच गुन्हा करतात, तोडणाऱ्याच्या चुलीसाठी पानोपानी वाढत जातात. सडकेलगत उगवलेली झाडे ही 11वीला अभ्यासक्रमाला असलेली माझी कविता. मी ज्यावेळेस रोजगार भटकंती करायचो त्यावेळेस जंगल वाचन माझं प्रचंड प्रमाणामध्ये मुबलक झालं आणि झाडांची दोस्ती झाली. वळणावळणावरची झाडं माझ्या ओळखीची झाली, पाखरं ओळखीची झाली. तेव्हा ते झाडांचं हिरवेपण माझ्या अंतकरणामध्ये झिरपत गेलं. माझा जो वडिलोपार्जित वाडा आहे त्यात माझ्या वडिलांच्या आजोबांच्या हाताची त्यांनी लावलेली दोन कडुलिंबाची झाडं, घनगर्द सावली देणारी ती झाडं आहेत. खरं म्हणजे वसंत आबाजी ढाके म्हणतात की झाड तोडायचे, कापायचे, लगदा करायचा, कागद बनवायचा, त्यावर लिहायचे, छापायचे, मग वाचायचे. एवढा खटाटोप कशासाठी, सरळ झाडच वाचावे. याचं एकमेव कारण असं आहे की झाडं जशी नष्ट होत चालली तर माणसाच्या अंतकरणातली ओढ सुद्धा नष्ट होत चालली. झाडांच्या माध्यमातून एखाद्या गावात आपण जर गेलो आणि झाडांच्या गर्दाव्यामध्ये जर ते गाव असलं तर मनामध्ये एक प्रसन्नता निर्माण होते. ती प्रसन्नता निर्माण करण्याचं काम झाडं करत असतात. आणि ही जी वृक्षतोड आहे त्या वृक्षतोडीच्या माध्यमातून एकीकडे डिजिटल जमाना, त्या डिजिटल हायटेक जमान्याच्या मनात निर्माण झालेली भकास, मनात निर्माण झालेलं भकासपण आणि वृक्षतोड या माध्यमातून पाखरांचा म्हणजे पाखरांचे थवेच्या थवे जे निघून चालले, त्यामुळे माणसाच्या जगण्यातलं चैतन्य हरवत चाललं. आणि ते चैतन्य हरवल्यामुळे काय झालं की माणूस 5000 रुपये टॉक टाइम, मोबाईलमध्ये 5000 रुपये टॉक टाइम आहे, पण बोलायला माणसं नाही. घरासमोर 4-5 गाड्या उभ्या आहेत, डिझेल पेट्रोल फुल आहे, स्टेअरिंगवर ड्रायव्हर झोपा घेत आहेत, फुकाचा पगार घेत आहेत, परंतु जायला ठिकाणच नाही. अशा विचित्र कैशीत आजचा माणूस सापडल्यानंतर त्याला मनाला गारवा देणाऱ्या ज्या सावल्या होत्या, मनाला गारवा देणारी जी झाडं होती ती नष्ट व्हायला लागली. नईम फराज नावाचे एक शायर म्हणतात की शजर ऐसे तोडे गए हैं गांव में, फैसले होते थे जिनकी छाव में. ह्या ज्या कविता आहेत, साहित्य आहे, त्याच्या प्रतिकांच्या माध्यमातून, झाडांच्या प्रतिकांच्या माध्यमातून मानवी जगण्यावर भाष्य करण्याचं काम साहित्यातून जे केलं गेलं, याचं एकमेव कारण की लिहिणाऱ्या ज्या लेखण्या होत्या त्यांच्या भोवताली झाडं होती, झुडपं होती, नदी नाले होते.
हा, मी आज सिंदखेड राजाला आहे, जिजाऊ जन्मोत्सव.
याचा जो ऱ्हास होत चाललेला आहे, म्हणजे माणूस स्वतः विनाशाकडे चाललाय आणि दोष द्यायला लागला.
सिंदखेड राजा राजे म्हणलं.
प्रत्येकानं 4-5 झाडं त्याचं संगोपन केलं, सांभाळलं, आपल्या अंगणात असो, शिवारावर असो, खोऱ्यावर असो. तर हे आजचं तुम्ही जी चळवळ सुरू केली, याच्या चळवळीचं काम उरलं नसतं. तर तुम्ही अत्यंत महत्वाची चळवळ सुरू केलेली आहे. आणि Vanashree जनाबापूच्या माध्यमातून तर मी दरवेळेस पाहतच राहतो, व्हॉट्सअप फेसबुकचा चांगला उपयोग कसा करावा, संदेश पाठवण्यासाठी समाजाच्या अंतःकरणामध्ये आपल्या जागृतीची बीजं कशी पेरावी, हे आमच्या तालुक्यामध्ये ते अत्यंत समर्थपणाने, नेटानं, भक्तिभावानं करत असतात. खरं म्हणजे पाण्यात जर भक्ती मिसळवली की तीर्थ होते, अन्नामध्ये भक्ती मिसळवली की प्रसाद, आणि कामामध्ये भक्ती मिसळवली की सेवा. अशा पद्धतीनं वृक्ष संवर्धनाची तुमची ही जी चळवळ आहे, एक दिंडीच आहे. आणि ती जागृतीचं जे वातावरण निर्माण करण्यामध्ये आता सुधाकरराव देशमुख चौधरी साहेब, Vanashree सुधाकरराव देशमुख चौधरी साहेब यांचा जो परिचय झाला, त्या परिचयाच्या माध्यमातून झाडांविषयीचं जे महत्व त्यांनी अधोरेखित करण्याचं काम केलं, एक आनंदाची बाब आहे. आणि हे प्रत्येकाला लाभत नाही. तुमची दिवाणगी, जसं प्रशांत सोनवणे ज्यांना जिजाऊ कलारत्न पुरस्कार मिळाला पहिला, ते आता बाजूला कॅमेरा घेऊन उभे आहेत, तर यांच्यामध्ये सुद्धा असं झाडांविषयीचं, चळवळीविषयीचं जे प्रेम आहे, सीमाब अकबराबादी म्हणतात की हरमो दैर के कदमे वो देखे जिनको फुर्सत है, या हद्दे नजर तक सिर्फ उन्वाने मोहब्बत है, परस्तारे मोहब्बत की मोहब्बत ही शरीयत है, किसी को याद करके आह भर लेना इबादत है, जहाँ वो है वहाँ दिल है, जहाँ दिल है वहाँ सब कुछ, मगर पहले मकामे दिल समझने की जरूरत है, मेरी दीवानगी पर ये होश वाले बहस फरमाए, मगर पहले उन्हें दीवाना बनने की जरूरत है. हे जे वेडेपण आहे तुमचं, हे वेडेपण अत्यंत महत्वाचं आहे. ते अर्थकारणाच्या पलीकडचं आहे. अर्थकारणामध्ये कोट्याधीश लोक असतील, पैसा कवटाळून बसलेले असतील, पण या वेडेपणाच्या माध्यमातून झाडांच्या संवर्धनाच्या संदर्भातला संदेश तुम्ही जे देत आहात, येणाऱ्या पिढ्यांच्या रखरखत्या वैशाखामध्ये संघर्षाच्या ही झाडं मायेची सावली धरणार आहेत. आणि या अनुषंगानं म्हणजे शकील जमाली नावाचा शायर म्हणतो की मैंने कैसे कैसे सदमे झेल लिए हैं, इसका मतलब जहर पचाया जा सकता है, और सबसे पहले दिल के खालीपन को भरना, पैसा सारी उम्र कमाया जा सकता है. तुमच्या वाट्यालाही चाकुरीबद्ध जगणं येऊ शकते. तुम्ही चार भिंतीत बसून रविवार शनिवार साजरा करू शकतात, परंतु तुमच्यातलं हे जे वेडेपण आहे, समाजाच्या हिताचं विधायकतेचं जे वेडेपण आहे ते वेडेपण तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही. तुकोबाराय म्हणतात की अशा साधनाला लावताना लळा, देह चोळामोळा होत राही, देह भाजताना आकांताचा धनी, तुकारामवाणी तळमळे, मोले घातले रडाया नाही आसू नाही माया, ऐसा भक्तिवाद काय, रंग वेगळीचा न्याय, सत्या सत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. अशा पद्धतीनं तुमची जी वृक्षांची चळवळ आहे, वृक्षांच्या संवर्धनाची चळवळ आहे, अत्यंत पवित्र पावन या परिसरामध्ये जिथं राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊचा जन्म झाला त्या ठिकाणी वृक्षांवर तुम्ही मला बोलायची संधी दिली. खरं म्हणजे आज अंतकरणामध्ये श्रद्धेची नदी दुथडी भरून वाहत आहे. आम्ही अशा मतदारसंघात, अशा तालुक्यात जन्माला आलो जिथं छत्रपती शिवरायांना घडवणारी माता, ज्यांनी महाराष्ट्राला एक पराक्रमी शूर वीर पुत्र दिला, अशी माता जन्माला आली. शहाजींचा पुत्र, जिजाऊंचा बाळ, दुर्जनाचा काळ छत्रपती, फक्त स्मरणाने उजळते मन, चैतन्याचे धन छत्रपती, आकाशाची उंची समुद्राचा तळ, पुण्याईचे बळ छत्रपती. राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊच्या जन्म दिवसाच्या या पावन वडनावर राजमातेच्या उत्तुंग कर्तृत्वाला अभिवादन करतो. आणि आज या वृक्ष संवर्धनाच्या चळवळीच्या माध्यमातून तुम्ही बोलायची जी संधी दिली, विशेषतः Vanashree जनाबापू यांचे आभार मानतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो.
धन्यवाद राईसाहेब.
Thank you, thank you.
या निमित्ताने आपणास एक निमंत्रण सुद्धा द्यायचं आहे. राईसाहेब, आपण बघत आहात वेगवेगळ्या सामाजिक चळवळी आहे, राजकीय संघटना आहे, त्यांचा वेगळा उद्देश आहे, परंतु सर्वांना एका समान धाग्यामध्ये गुंफणारा हा निसर्ग आहे, पर्यावरण आहे.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
झाड भेदभाव करत नाही, जमीन भेदभाव करत नाही, हे आकाश भेदभाव करत नाही.
खरंय, खरंय.
तर ही पर्यावरण संवर्धनाची जी चळवळ आहे ती लोक चळवळ व्हावी या अनुषंगाने आम्ही वेडे पर्यावरण प्रेमी सुधाकरराव देशमुख असतील, डॉक्टर साहेब असतील, सुधाकरराव चौधरी आणि आमचा एक Dharati Bachao परिवार, एक मोठा परिवार आहे महाराष्ट्रभरात, एक चांगल्या पद्धतीचं पर्यावरण संवर्धनाचं कार्य करतो आहे.
अगदी ते वेडेपणाचा उल्लेख दिलाच मी ते. हो,
तर आपल्या सरकारच्या मार्गदर्शनात आणि सहकार्याच्या बळावर आम्ही येत्या जुलै महिन्यामध्ये देशभरात गाजेल असं एक आगळं वेगळं पर्यावरण संमेलन घेणार आहोत. तर त्या पर्यावरण संमेलनाला आपण यावं.
जरूर जरूर जरूर.
मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये ते ऐतिहासिक पर्यावरण संमेलन असेल, त्याचं आम्ही मासाहेब जिजाऊंना साक्षी ठेवून आपणास हार्दिक निमंत्रण देणार आहोत, देत आहोत.
मान्य मान्य, सविनय स्वीकार केलेला आहे. कारण झाडांसाठी आहे, ज्यांची मनं झाडांची असतात त्याच मनांना जाणीवांच्या संवेदनांच्या फांद्या फुटत असतात.
ओके, धन्यवाद राईसाहेब, धन्यवाद.
म्हणून आधी मनं झाडांची असली पाहिजे आणि झाडांची मनं ज्यांची असतील ते हळवे असतात, ते हळवेपणा असतो त्यांच्यामध्ये. म्हणून झाडं खूप काही करत असतात अदृश्यरित्या. व्यवहाराचा काळा घोडा नावाच्या माझ्या कविता संग्रहामध्ये एक लहानशी कविता आहे की झाडांनी उंच उंच जाताना करावी मुळांची अधूनमधून आठवण, हिरवी झाडं कृतज्ञ झाल्याची मौसमांची तक्रार आहे. अशा पद्धतीचं झाडांच्या संदर्भात. आणि 11वीला जी कविता अभ्यासक्रमाला होती, सडकेलगत उगवलेली झाडे, त्या 11वीमध्ये अभ्यासक्रमाला असलेल्या माझ्या कवितेमध्ये सडकेलगत उगवलेल्या झाडांची व्यथा मांडली होती. म्हणजे प्रतीक रूपानं तो सर्वसामान्य माणसाची व्यथा होती, परंतु झाडं निवडत असताना त्याच्या मागचं कारण असं होतं की सडकेलगत उगवलेली झाडे म्हणजे ते वंचितांचा शोषितांचा चेहरा स्पष्ट करणारी असतात. त्यामुळं झाडांचा जो विषय आहे, प्रत्येक कवी लेखक कोणी का असेना, त्याच्यासाठी त्याच्या अंतःकरणामध्ये झाडांविषयीचा हळवा कप्पा असतो. आणि खरं म्हणजे उर्दू साहित्य असेल, मराठी साहित्य असेल, कोणतंही साहित्य असेल, कोणतंही संत साहित्य असेल, तुकोबारायांनी तर झाडांचं महत्व अधोरेखित करत असताना एकच कविता त्यांची जी वारंवार म्हटली जाते, एकच अभंग जो वारंवार म्हटला जातो, त्याच्या पलीकडेही तुकोबारायाच्या अभंगाचं जर आपण संशोधन केलं, वाचन केलं, तर त्या तळाशी झाडांविषयीची प्रेरणा आहे.
संत साहित्य.
अभी क्या टाइम हुआ?
आणि आज खूप बरं वाटते
6:30, 6:45 के टाइम में आए थे, 6:45।
की एक शेर आठवला की कट गया पेड़ मगर ताल्लुक की बात थी. प्रशांत, कट गया पेड़ मगर ताल्लुक की बात थी, बैठे रहे जमी पे परिंदे तमाम रात.
क्या बात है!
तर त्याच्यावर त्यांची घरटी होती आणि ते झाड कापणाऱ्यांनी कापलं आणि नंतर सारी पाखरं एकत्रित आली त्यांच्या घरट्यांच्या अपेक्षा, कारण तिथं पिलं होती. अशा पद्धतीच्या झाडांची व्यथा ज्यांच्या अंतःकरणामध्ये असेल, तीच मंडळी जी आहे झाडांविषयीचा कळवळा कातरता मनामध्ये ठेवून आज खूप बरं वाटलं या पावन परिसरामध्ये तुम्ही मला झाडांविषयी बोलतं केलं. जरा बापू, मनपूर्वक आभार.
धन्यवाद रायसाहेब.